नमस्कार. विद्यामंदिर कुरणी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर या शाळेमध्ये 26 नोव्हेंबर या संविधान दिनाच्या निमित्तानं इयत्ता तिसरीच्या वर्गाच्या रंगभरण स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये अतिशय उत्साहाने या मुलांनी चित्रांच्यामध्ये रंग भरलेले आहेत. या चित्रामध्ये रंग भरल्यानंतर या मुलांच्या चित्र आता आपण त्यांच्या हातामध्ये पाहत आहोत आणि त्याच्याहीपेक्षा त्या चित्राबरोबर त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहणारा हा उत्साह, खरं तर मुलांच्या कल्पनेला वाव देणं खूप गरजेचं आहे. मुलांनी त्यांच्या मनामध्ये जशा कल्पना असतील, जसे रंग त्यांना वाटतात त्या पद्धतीनं अतिशय सुंदररित्या हे रंगवून आणलेली चित्र आहेत. या मुलांच्यामधून फक्त एकच नंबर काढणार आहे हे अगोदरच त्यांना सांगण्यात आलं होतं. त्यामुळं आपलं चित्र चांगलं व्हावं यासाठी मुलांनी खरंच चांगला प्रयत्न केल्याचे दिसून आलं. समाधानाची बाब ही की मुलांना त्यांच्या विश्वात जाऊन ज्यावेळेला आपण शिकवतो त्यावेळेला खरंच मुलं आनंदानं शिकतात. ही चित्रं पाहत असताना आणि आपल्या चित्राविषयी या मुलांनी जेव्हा माहिती सांगितली त्यावेळेला त्यांचा ओसंडून वाहणारा उत्साह माझ्यासारख्या शिक्षकालासुद्धा खूप काही शिकवून आणि आनंद देऊन गेला. धन्यवाद.